फोटो तरी काढतो.
हा काढ ना.
असं कर माका रेग्युलर व्हिडिओ टाकतलो, आता दोन महिने गायब असतो. हा, नाव काय तुमचा?
असं म्हणा नको.
का?
आमका पहिल्यांदा लोक पडती.
लाईक करून शेअर करून सगळ्यांना पहिल्यांदाच बघतोय.
न-
आमच्या गावचं असतं ना, माहेरचं, म्हणून आम्ही आवडीने बघतो तुझे व्हिडिओ, खूप आम्हाला आवडतात. आम्ही वेळा ते बघतो, आधी आला की नाही व्हिडिओ लगेच लाईक करतो बघ.
हा हा
तुमचे व्हिडिओ छान असतात, आवडतात आम्हाला.
thank you, असे सपोर्ट करा.
हो करतो ना आम्ही नेहमी, आमची कमेंट पण असते. यश पाडावे.
हा, नाव काय? नमस्कार मंडळी, एस एम Malvani या यूट्यूब चॅनलवरती तुमचं पुन्हा एकदा माझ्या नवीन एका व्हिडिओ स्वागत आहे. मित्रांनो, आता मी जाते मोहोळात, कारण मोहोळात ना आज अ, सप्ताह आहे त्यांचं दरवर्षीप्रमाणे याही वर्षी. आणि तर मी यावर्षी अ, लवकर जाते, कारण माका आता संध्याकाळी बाहेर जाऊचा, नाहीतर मी नेहमी रात्री जाते. तर आता संध्याकाळचे साडेपाच झाले आणि आता मी तिकडे मोहोळात चाललो आहे. तर मी अक्षय रासमला फोन केलं आहे खरंच, म्हणून तो बोललो मी सप्त्याक असं आहे, तर तू येतलं काय? तर मी त्याका नाही म्हटलं आहे. आणि अचानक म्हटलं माझ्याकडे गाडी नाही आहे, कारण खरंच गाडी नव्हती. आणि अचानक बापगो मालवणात नाही इलो, तर त्याची गाडी माका भेटली. तर आता मी जाते मोहोळात, कारण तो सप्ताह खूप मोठ्या उत्साहात साजरा केला जाता. आणि मी अ, दुपारी प्रथमतःच जाते पहिल्यांदाच. चला तर मग जाऊया मोहोळात. तर मित्रांनो, आजचा व्हिडिओ पूर्ण बघा आणि व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ नक्की लाईक करा. तर माका अक्षय भेटत की नाही माहीत नाही, कारण तो बोललेलो मी आता जातलं घरात आणि तिकडे मेन म्हणजे नेटवर्क नसता फोन करूचो म्हटल्यार. ठीक आहे, तरी पण चुकान जर इलो तर चला. अखंड हरिनाम सप्ताह मंडळ मोहोळ. फायनली मित्रांनो गेटच्या ते आपला प्रवेश झाला आणि आता आपण आतमध्ये जाऊया. तर तसं बघितलंच तर मी कायम रात्री येते, पण आ- आज आपल्या टाईम नाही आहे, तर संध्याकाळी बाहेर जाऊचा, तर म्हणून आता संध्याकाळचं होईल आहे. का जमली आहे. प्रथमतः आधी जेवणाचं बघूया. तर यासाठी मित्रांनो आधी जेवणाची व्यवस्था केलेली आहे.
हॅलो, लहू सावंत, लहू सावंत जर आजूबाजूला असतील धोतसरी, माईकशी संपर्क साधायचा आहे. लहू सावंत.
नमस्कार, काय म्हणतास? बरं आहे ना? हो ठीक आहे. हा काका नमस्कार. काय बाबा असं कर माका रेग्युलर व्हिडिओ टाकतलो, आता दोन महिने गायब असतो.
एका बरं ना होता रे.
बरं ना आता? हो काय अक्षय काय
अक्षय घराकडे आहे.
घराडे हा?
काय म्हणतास?
तुमचे व्हिडिओ छान असतात, आवडतात आम्हाला.
Thank you, असे सपोर्ट करा.
हो करतो ना आम्ही नेहमी, आमची कमेंट पण असते. यश पाडावे कोकणातली मस्त.
हा, नाव काय? हा, thank you. हा हो तबलजी नाही पक्वात वाटत ना, <laughs> सॉरी. हा काय म्हणता सो? एक मिनिट हा.
अच्छा. बाकी स- सचिन आणि अनुराधा दोघे गेले असतील.
अरे काय म्हणता बहीण? काय
अजून मेकअप करतोय.
मेकअप करतात?
उशीर केलं म्हणून.
नाही, जरा गेट टुगेदर होता ना त्याच्यामुळे. हा होय होय, का ठीक आहे ना?
मस्त.
हा हो.
चालू ठेवतो, जा व्यवस्थित चालला.
आता जाऊचा जरा म्हणून लवकर येईल. रात्री जरा बाहेर जाऊचा ना, म्हणून म्हटलं पाया पडत
शाळेची दिंडी एका दुसरी भजनाची दिंडी बघ.
नाही, आता जाऊचा लगेच म्हणून लवकर येईल, नाही तर मी रात्रीच येतोय. यंदा पहिल्यांदाच लवकर येईल. तेजस कधी इलो?
आज सकाळी येईल,
सकाळी इलो. हा हयच सकाळपासून.
घराकडे होतो नंतर येईल,
हा हा
सकाळी नाही येईल आता.
कोण ना आताच येतोय.
आता
मित्रांनो हय सप्त झालो ना का दुसऱ्या दिवशी दुसऱ्या तिसऱ्या दिवशी क्रिकेटचे मॅची असतात, पण यंदा या ग्राउंड नाही कारण जमीन मालकाने वाटा घर बनलेला असो. यावर्षी वाटतं मॅची खेळत माका पण माहित नाही की माझ्या मते समोर असतले त्यासाठी, नाही तर या क्रिकेटचा ग्राउंड हा. चला जरा माका आता लवकर जाऊ आहे घरात. आणि मी अक्षयची वाट बघत होतोय कारण त्यानं फोन केला ना, त्याका वाटलं मी येतले, पण मी त्याका नाही म्हटलंय कारण माझ्याकडे गाडी नव्हती. आणि अचानक माझ्याकडे गाडी गेल्यावर तो वाटतं घरात गेलो आणि हय इल्यावर नेटवर्क नाही एवढा, तर त्याची वाट बघितली. आता तो काही भेटत नाही, तर मी घरात जातोय. मित्र वाटेत जातात आहे, काके भेटल्या.
अरे तुझं बघत असतो युट्यूब वर आणि आम्ही
असू ना, हे बाहेर चल, बाहेर चल.
हा
सांगतो सगळ्यांना.
बाहेर बाहेर यावा.
असं नको, असं नको, बाहेर मी नाही येते बाबा बाहेर.
<laughs>
वाड्यात नको बाहेर, ताई बाहेर ये. नको नको.
मग
नाही आता वाटेत दिसलं मग थांबू आहे ना माका.
मग
ए ताई ये बाहेर ये. आली ना ताई बाहेर. मग
तुम्ही काय मोहळातलेच?
मवळा ते.
मी पहिल्यांदाच बघतोय.
हो
हा, नाव काय तुमचा?
असं म्हणा नको, आमका पहिल्यांदा लोक
का
लाईक करून शेअर करून सगळ्यांना पहिल्यांदाच
पडती
न- तसा ना आता
बघतोय.
ना.
इकडे येणं जाणं नसताना जास्त.
काय शलाकात विचार जा, ती म्हणा ही भेटलेली माझगावची ताई, जा शलाकात जाऊन विचार, व्हिडिओ करतस ना तिका जाऊन विचार जा, तिका जाऊन विचार जा.
हा <laughs>
ये ये लवकर ये, लवकर लवकर ये.
खूप आम्हाला आमच्या गावचं असतं ना, माहेरचं म्हणून आम्ही आवडीने बघतो तुझे व्हिडिओ, खूप आम्हाला आवडतात. आम्ही वेळा ते बघतो, आधी आला की नाही व्हिडिओ लगेच लाईक करतो, मग ते आपोआप
हा हा
शपथ दे लाईक
येतात.
हा, विश्वकर्माचं पण टाकूचा होतो आता.
हा.
हा, पण वेळ नाही भेटलो कारण ते गेट टुगेदरला तिकडे कार्यक्रम आहे ना शाळेत, तिकडे गेले.
हो हो, ते निघाले आता लोक.
आणि थाईल. हा माहिती आहे तू तुमका कसं माहिती?
आम्ही गे- आता तिथूनच आलो ना आम्ही.
हा मी तिथेच होतो आता.
हा.
खूप छान वाटला तुमका भेटान.
नेहमीच बघतो. <laughs>
<laughs> जाणार कधी?
आम्ही आता परवा जाणार.
परवा म्हणजे क्रिकेटच्या मॅच असतात ते बघून जाणार काय?
हो.
ठीक आहे, येईन मग मी तेव्हा.
हा ठीक आहे.
हे शलाकाला सांगा ताई भेटली,
हा ठीक आहे. नाव काय बोलात परत एकदा सांगा.
बायकाची ताई भेटली सांग, संगीता ताई.
खयची बायका याची?
हा
<laughs> हा चला.
चला.
तू काय जात?
अरे भिरवंड्यात मग चिंचेकडनं काय मिळालं तर बघतोय ना. आमच्या रिक्षाला हय गेलेली रिक्षा गेली रे, ती गेलेली रिक्षा गेली.
चल चल चल.
बरं बा, देव तुझा भला करू दे.
सग सगळ्यांचा करो.
अरे भाचे सगळे भाचे भाचे सुने सगळे मांडारत.
सब सप्त्यात नाही इल.
हा इले पाया पडा इले मी.
हा हा मग आता रात्री नाही.
नाही रात्री माका. अरे उद्या आमचो बाजार आणणार रे.
चल. लाडू दिले नाही.
पोरगा नावा
धर गो लाडू मोहळातल्या सप्त्याचा.
तू एकटंच गेलेलं?
काय झोपलेलंस तू? अरे चालू हिरोच झालंस. जाऊन इलय मी माहित हा फुकट. तू तुझ्या तिकडे पूजेच्या तिथे
कुठे जाऊन आला? अरे मी होतो होतो काय तू गेला आणि मी
तुला सांगितलं मी येतो, पण माझ्याकडे गाडी नव्हती ना रे.
हा हा.
चल आता लगेच.
पुढे कुठे जाऊया?
हा तिथे बघ येतं का लगेच, आमच्याकडे मीटिंग आहे.
कुठे जाऊया? हा हा.
ओके सर, माका मग लगेच जाऊचा.
तू काय जाणार कसा?
काय गाडी येता माझी.
जाणार कसा? पोलिसांची लाव इथे.
नाही नाही इकडे घे, इकडे घे, आमच्या घरी तुला दाखवतो. घराकडेच घेऊन जातो तुला. म्हणतील अरे कुठे आणलं तू. <laughs> बघ आपली चालली तर नेटवर्क नसलं ना तर लगेच जातो.
हा हा.
फक्त दोन मिनिटं बघ चालतो काय तुझ्याकडून.
कुठे जाऊ आपल्या
इकडे इकडे लेफ्टला. माझं घर माहित नाही तुला?
अरे माहिती आहे, पण आता बऱ्याच दिवसांनी आलो ना.
अरे किती शोधलंय तू कमी तर माहिती आहे.
हा, घरी ये बोललो तुला, मेसेज पण टाकलेला.
आणि नेटवर्क नाही ना फोन करू लेफ्टला. तिकडूनच कनेक्ट करून आणायचा.
टू आवर्स
दोन तासाची कशी दाखवीत? याच्यातून केलेत ना, हातात दाखवते.
रिचार्ज मारायला लागेल.
एक फोटो तरी काढतो.
हा काढ ना.
बाटचं बॅग हो फोन करता मी नंतर येतोय. चल चल
हा ये.
घरात ना पाणी बिणी घ्या काय सांग. आता मी अक्षय रासम सोबत दिलंय आणि किच्च्या भावासोबत, कारण तो माझ्या घराकडे गेलो आता, कारण त्या एक व्हिडिओ अपलोड करूचो आणि आमच्या थंय एकदम फास्ट चलता आणि माका जाऊचा होता कामावरती, जरा टाईम चुकीचं झालो, ते का आमच्या घराकडे बसवले आणि आता मी नाईटला निघाले. चला गुरु माझी वाट बघता. चल उशीर झाला ना. अरे आहे ना येऊन पाठी गेले आता, तो येलो ना रे, त्या टाकून कसं जा.
ना आपलं काम महत्वाचं, तुका काय आपलं दुट्टी महत्वाची.
चल चल त्या घराकडे बसवलंय. व्हिडिओ म्हटलं हे अपलोड होईत, आपण जाऊया. उशीर होता ना. हा इल्लय मी वाट बघत होतो तुझी. तू लवकर इला असता ना तर गेला असता. पर क्या.